अरे फोटो काढत होता.
आई. 30 वर्षाची वारी.
हरीने कसी.
गुड मॉर्निंग, कशात? I hope मस्त असाल. तर आज आहे एकादशी आणि एकादशीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आपण आलोय रोडपालला, इथून जाणार आहोत आळंदीला. तर आजचा कसा प्रवास होतो ना तो या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आपल्यासोबत कोण कोण आहेत माहिती आहे का? आपली पूर्ण गावातली फॅमिली आहे, सगळ्यांना दाखवीन. मस्त एन्जॉय करा आणि लास्ट एंड पर्यंत व्हिडिओ बघा. चला, चहा आणलाय बघा, गाडी काय आली नाही आणि सगळी इथं थांबल्या.
तू जेते की डोक्यावरशी टाकील हो. बघायचं तुला घे पहिले आता घे ना ते बघ.
हा घ्या, आता घ्यायलाच लागल.
मग काय आला? नको नको नाही जायचं.
इथं थांबल्या
तो बोचन वातारलेला.
हे बघा, बाबा पण आहेत.
शेट येऊ आपला काय मागायचा असा ना या शेटवली मागायचा.
का फोटो काढत बसले?
घ्या. मी ना म्हणू तर मी चहा पाय असतो.
त्यांच्या घरी इथं आहे, ते चहा घेऊन आले सगळ्यांना. हे बघ, रॉनिक पण आहे, ही इकडं आहेत. ओय, आता लादाचं काय काम आहे? पूर्ण व्हिडिओ तुमची शूट करणार आहे मी. <laughs> सगळे असते असते दिसतील ना. आता सगळ्यांची घाई होणार आहे, कधीपासून बसची वाट बघत होती. वाजलेले आहेत 7:30, म्हणजे 7 वाजता बस येणार होती, थोडा उशीर झाला, पण आता सगळी बसून घेतील. हे बघा, बघू बसमध्ये बसल्यावर दिसतील सगळी.
अरे थांबले बाबा, गाडचे फिरू दे.
इकडे बघा, त्यांना घाई बघा किती आहे. आम्ही कोण कोण आहोत ना ते पण दाखवेन मी तुम्हाला नंतर. इकडे बघा, हे बघा सगळ्यांची घाई. आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात बाबांच्या भजनात, हरिकीर्तनान रंगूया. गाडी झाली चालू. पाटी तुम्ही तुकाराम. मस्त आम्ही आळंदीला चाललोय आणि आपल्या काक्या वगैरे सगळ्या आहेत. आता हाय करतील, बाय करतील आणि निघतील.
तिला ज्ञानेश्वराचं दर्शन घ्यायला.
हा, सगळी आपल्या सोबत आहेत आणि मस्त दर्शन घेऊ. आज आहे एकादशी. एकादशीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. चला, काकी आहे. काकी मस्त नंतर काय काय करतो ना ते तुम्हाला दाखवतो.
दाखवताव.
बघा तुम्ही. हा, भजन कीर्तन सगळं काय ऐकायला भेटेल तुम्हाला. इकडे बघा. चला, कोण कोण आहे ना आता सगळ्यांना दाखवतोय. लास्ट एंड पर्यंत व्हिडिओ बघा. हे बघा, हे पण आहेत.
आम्ही पण आहोत.
हा, चला, सगळी मस्त आनंदान फिरून येऊ, दर्शन घेऊ.
दरवर्षी वारी होते.
दरवर्षाची वारी आहे ही. सगळी मस्त बसलेली आहेत. इकडं बघा.
मोबाईल चार्जिंग उचल हो.
नाही, आहे चार्जर आहे सोबत. चला, आवडी जाऊन चला.
कुठे करतो माझा?
बघू.
काय ना, आऊ भासाकली.
काय नाही.
भासाकली.
आपण इथंच थांबू, वाट बघू.
कुठे? हा, अरे फुटू कारत होता आऊचा ना माझा.
कुठं आई?
ती पोर बोलतो पळाली. अरे जेली आऊ पळाली. आता मला शोधायला पाहिजे आऊला. हॅलो, जाऊ दे शोधायला मला.
शोधा शोधा. आम्ही उतरलोय, बस तिथं आहे आणि अर्धी माणसं उतरल्या आणि जरा टाइम आहे पोचायला. मग आम्ही इथं चहा, मस्त गुलाचा चहा आहे. ही सगळी प्यायला थांबले. ए, इकडे बघ.
हा आई पापन दिला त्याने. चला ही सगळी मस्त आता चहा वगैरे घेऊ आणि त्याच्यानंतर दर्शनाला जाऊ आपण ना.
10 रुपये 5 रुपये 10 रुपये 5 रुपये.
हिला इथंच ठेवू आणि जाऊ. हा आपला चहा आहे मस्त. चला असा इथं फोटोशूट चालू आहे. म्हणजे सगळ्यांचा फोटो विटो काढून झाले, दर्शन काय झाला नाही अजून.
दर्शन काय झालं नाही आमचा.
हा दर्शन नाही झाला. चहा घेण्यासाठी आम्ही इथं उतरलोय आणि थोडासा फोटो.
टीव्हीला लावला ना.
हा काय हा चहा गुलाचा आहे, मस्त टेस्टी होता. म्हणजे अर्ध्याही घेतला, अर्धी आता घेता, अर्ध्याही नाही घेतला. काकी आपल्या वाऱ्या किती झाल्या सांगा जरा.
रात झाल्या रात.
हा वारीला कसा आनंद असतो?
लय भारी.
आम्ही या आईंच्या आणि
आम्ही भरपूर वाऱ्या केलेल्या आहेत.
आनंद राज भारी.
खरंच.
ये बाबा मजिंगाला राज वाऱ्या
याई काय आणला काय तुम्ही?
डगर
माईक ना भेट मग दगड.
माईक माईक काय नाही. सकाळपासून भरपूर एन्जॉय केलाय आम्ही आणि आता संध्याकाळी पण करू ना.
आता चाललो आंघोळीला,
आंघोळीला चाललो.
दर्शन नाही झालं अजून, दर्शन वगैरे घेऊ. आणि इथे जेवढे आहेत ना पोहता वगैरे येत नाही, पण चालल्या
चालल्यात. बुडला एखादा तर काढायला
उड्या मारायचा उभा राहायचा, उड्या मारायचा उभा राहायचा.
हा
उभा राहिलो तर बरं, राव पायऱ्या आहेत ना ना ग? डायरेक्ट.
चला
गाडी नाही येत.
अजून गाडीमध्येच आहोत.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
विठाबाई विठाबाई, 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 विठाबाई. अजून दुसरा, आता दुसरा, अजून एक जाऊ नका.
इवले स्वरूप लाविले दारी,
इवलेसे रूप
इवले स्वरूप त्याचा वेलू गेला गगनावरी,
त्याचा वेलू गेला गगनावरी. ये ग ये ग विठाबाई, सगळी आता मस्त उतरलोय आणि इकडं असा रूम बघितलाय, तर त्या रूम मध्ये आधी आमचं जे म्हणजे बॅगा वगैरे आहेत त्या सगळ्या ठेवणार आहेत आणि नंतर मग दर्शनाला आम्ही जाणार आहोत. थोडा थोडा उशीर झाला पण काय नाही, मस्त दर्शन होईल तेव्हा बरं वाटेल आम्हाला. आणि इकडे घेतलाय सोयाबीनचा असं काम चालू आहे. इकडं सोयाबीन वालत ठेवलेलं आहे, बघू शकता. जवळून दाखवतो त्यांना, विचारू आपण. हा माल कुठे जात आहे मावशी? कुठे जाते माल?
कुठं न्यायचा रे? कुठं न्यायचा?
बाजारात. सोयाबीन दाखवतो मी तुम्हाला. कॅमेरामध्ये आपल्या म्हणजे तेवढा दिसून येत नसेल, कारण की हे बघा आत्ता दिसेल तुम्हाला. मस्त असं सोयाबीन आहे. एवढा असा माल बघितल्यावर शेतकऱ्याला आनंद किती होत असेल सांगा तुम्ही.
मग वरीचा भात.
बोला बोला. वडी भात आणि
शेंगदाण्याचं बेसन.
म्हणजे इथं उपवास आहे ना, उद्या उपवास सोडतील तोपर्यंत म्हणजे त्यांना काहीतरी या पाहिजे, खिचडी वगैरे बनवायचं चाललंय. तर हरिपाठ चालू आहे. तुम्ही कुठून आलात?
वरवंड.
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 तालुका दौंड, जिल्हा पुणे.
कुठून?
वरवंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
पुण्यामधून आलेलं आहे.
हा.
तर हरिपाठ चालू आहे इथं, बघू शकता. इकडे बघा. आज तुमच्या वारीला म्हणजे किती वर्ष झाल्यानंतर तरी साधारण?
आमच्याला 30 वर्ष.
30 वर्षाची वारी म्हणजे न चुकता वारी.
हो, न चुकता वारी होत.
कसा आनंद आहे आजचा?
हो, आज खूप आनंद आहे. पाय दुखून जात्यात पण आनंद लय वाटतो.
प्रत्येक वेळेस पाय दुखले तरी इथं मंदिराचा म्हणजे चरणाचा दर्शन झाला, तो थकवा निघून गेला.
सगळं साफ होते एकदम.
हा वारकऱ्यांचा आनंद आहे खरा.
हो, हा वारकऱ्यांचा आनंद आहे.
आता उद्या इथंच आपला म्हणजे उद्या उपवास वगैरे सोडतील.
उद्या 12 सीट सोडणार, परवा दिवशी त्रयोदशीची प्लेट टाकणार, नंतर जाणार.
दत्त मंदिर आळंदी मंदिरात पण तुम्हाला आणि आता मार्केट भरलाय आणि गर्दी बघू शकता, भरपूर सारी गर्दी आहे. सगळी आता आहे ना इथं आंघोळ्या वगैरे करतील आणि दर्शनाची लाईन बघू शकता. ही बघा, ही अशी लाईन जी आहे ना ब्रिज वरून अशी लास्ट एंड पर्यंत तुम्ही बघू शकता, पूर्ण पॅक. आता म्हणजे कलश दर्शन घेऊनच जाणार आहोत आम्ही, कारण की आजच्या दिवशी हा दर्शन म्हणजे भेटणं जरा मुश्किल आहे आणि पूर्ण आपली माणसं पण भरपूर आहेत आपल्या सोबत. त्याच्यामुळे आपण आधी तो म्हणजे आंघोळ्या वगैरे करू आणि त्याच्यानंतर दर्शन घेऊ. ही बघा, ही सगळी अशी बसलेली आहेत आपली जी
फोटो काढ.
हे बघा. झाला घेते. मंदिर मंदिर दाखवतोय मी तुम्हाला मंदिर. तिकडे आहे त्या साईडला. हळद कुंकू द्या ना थोडी आम्हाला. मावशीने दिवा घेतलाय. या दोन मावश्या आहेत. फुला, दिवा म्हणजे प्रत्येक ठिकाणी आहे. इंद्रायणी काठी देवाची आळंदी ना. ही आहे इंद्रायणी नदी आणि हा समोर पाणी आणि सगळी जी आहेत ना दिसतात ती फुलं आहेत. वहिनी, वहिनी, इथं पायरी नाही हा, तिथं पायरी होती ना, जाशील आतमध्ये जाय.
माहित ये पायरी नाही वरची सोड.
हा, इथूनच सोड.
नीट सोड तुझं पदर
तिथं जास्त फुलं होती ना, इथं मस्त जागा आहे बघ.
नीट. हा असं का नाही.
आता आहेत ना सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या आणि दर्शन म्हणजे आता आम्ही कलसाचं दर्शन घेणार आहोत, कारण गर्दी भरपूर आहे आणि या गर्दीत दर्शन लवकर होणार पण नाही. तर आपल्याला सगळ्यांना निघायचं आहे, तर त्याच्यामुळे आपण ना दर्शन घेता. आणि इंद्रायणी काठी आलोय, मस्त आम्ही फुलं वगैरे अर्पण केली आणि आपली सगळी म्हणजे गावातली जी मंडळी ना सगळी आता गेली इकडे तिकडे आहे, जरा त्यांना शोधू आणि मग इथून निघू. वासुदेव आहेत मस्त, हो, वासुदेवांचं पण दर्शन होत आहे आपल्याला इथं. इकडे बघा.
असं कोण दाखव.
ही सगळी आपली पब्लिक आहे आणि बघा मस्त वासुदेवांचं दर्शन घेताना काय किधर आहे?
किधर गया रुपाली मास्तर किधर गई? टिक्का टिक्का टिक्का.
चला घ्या दर्शन, फोटोशूट करा थोडा आल्यासारखा. आणि इकडे बघा बाबा, काय प्लॅन आहे पुढचा? प्लॅन काय? घरी नाही, घरी उद्या नाही, उद्या
आज नाही, उद्या जायचं आहे.
मग
आज कीर्तन करायचं आहे, भजन आहे, हरिपाठ आहे,
मग कीर्तनाला आम्ही पण आहोत. सगळी या कीर्तनाला, या हरिपाठाला या.
सगळी या.
यांची पण सगळ्यांची तयारी झाली. तुमचं दर्शन वगैरे घेतला तुम्ही?
चल चांगला मी.
सगळ्यांची सगळी इकडं तिकडे झालेली, पण आता इथे लास्ट मोमेंटला सगळी जवळ आलेली आहेत. आता इथून आम्ही रूम वर जाऊ ना.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
लहान मुले, वयस्कर व्यक्ती हरवल्यास जवळील पोलीस मदत केंद्राशी किंवा आळंदी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.
सगळी भेटतात, मस्त भेट झाली ना. प्रत्येक माणूस भेटतोय, सगळी आलेली अशी किती आता काहीतरी वेगळा आनंद आहे.
बेवारस वस्तू आढळल्यास त्या वस्तू हात न लावता त्यांची माहिती पोलिसांना कळवा.
सोयऱ्या भेटल्या. ही अशी गर्दी आहे. तिथं आम्ही दर्शनासाठी गेलो आणि इकडं किती काम जोरान चालू आहे बघा. उद्याच्या म्हणजे बारस सोडायची आहे ना, बिड्याची भाजी आहे.
हा, उद्याची भाजी.
इकडं बघा, हा
उद्या बिड्ड्याची भाजी आहे, चपाती
अजून
आणि गोड आपला.
आणि आता सध्या काय?
आता सध्या आता आमटी
आमटी आणि चला हे दाखवतो ना आपल्याला
हा भगर
भगर आणि
आणि ही आपली हा शेंगदाण्याची आमटी आपली.
शेंगदाण्याची आमटी असेल ना. हा
आता आपण याच खायचं आणि केळी आणि गोड गोड लाडू म्हणून आपलं जो उपवास, सगळं उपवास होतो.
हा, म्हणजे उपवास आहे ना, मग बारशीचाच म्हणजे बारस जे असतं ना तेव्हाच उपवास सोडतील सगळे. इकडं बघा, मी सगळ्यांना दाखवते. लगे रहो सोला. आम्ही पण करतो थोड्या वेळानं मदत. आधी कोण कोण किती काम करतं ते दाखवू. इकडं बघा, बसा खाली, आतमध्ये जाऊया आपण.
हरीने कशी वाजवली मुरली, हरीने कशी वाजवली मुरली, हरीने कशी वाजवली मुरली. याच्या मुरलीने तुझा बुधा हरली, याच्या मुरलीने तुझा बुधा हरली.
अंदर थी ना, अंदर गई थी, वो भजन कर रहे थे ना. कैमरा इधर भी आएगा. तुम्ही नाही
घाघर घेऊन पाणी हाती जाता, घाघर घेऊन पाणी हाती जाता.
घागर घेऊनी पाणी टाके राधा, घागर घेऊनी पाणी टाके राधा.
धोळीवर घागर पाजली पाजली पाजली, ओ धोळीवर घागर पाजली पाजली पाजली.
डोलीवर घागर पाजरली पाजरली, डोलीवर घागर पाजरली पाजरली. चला माऊली, चला माऊली.
दिली सर्वई आनंदी, दिली सर्वई आनंदी, दिली सर्वई आनंदी.
हरीने कशी वाजवली मुरली मुरली.
भारी भारी मजा आली.
मजा आली ना?
ज्ञानदेव
हरी
श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम
आज
सभा संतांगी.
जय. जय भगर सगळी. हे उपवासाचं असतं, म्हणजे उपवास तर उद्या सोडतील, पण ही शेंगदाण्याची आमटी आणि भगर.
हा हा पाहिजे बाबा पण. चला, आजच्या व्हिडिओचा आपण इथंच एंड करू आणि उद्या पण आपण इथंच आहोत. म्हणजे आजचा जो आगला वेगळा आनंद होता तो व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल आणि सगळी म्हणजे किती आनंदाने आहेत ना ती तुम्ही बघितली. आणि उद्या पण तसाच आनंद आपल्याला बघायला भेटेल. आपण मंदिराच्या जवळ परत जाऊ, दर्शन वगैरे घेऊ आणि थांबा, जाऊ नका कुठे, म्हणजे अजून आम्ही काही झोपणार नाही, पण उद्यासाठी थांबा. चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढची येणारी व्हिडिओ बघा, बरोबर? माऊली माऊली माऊली, रामकृष्ण हरी.